नमस्कार शेतकरी मित्रांनो, भारतातील सर्व शेतकऱ्यांसाठी खूप आनंदाची बातमी. बघा, PM किसान 19वा हप्ता. बघा, पंतप्रधान किसान सन्मान निधी योजनेचे आतापर्यंत 18 हप्ते शेतकऱ्यांच्या खात्यात जमा झालेले आहेत आणि 19वा हप्ता कधी मिळणार याची उत्सुकता सर्वांना लागलेली आहे. सर्वांना म्हणजे शेतकऱ्यांना, भारतातील सर्व शेतकऱ्यांना याची उत्सुकता लागलेली आहे. दरम्यान केंद्र सरकार फेब्रुवारीच्या अखेरीस PM किसानचा 19वा हप्ता जारी करणार आहे. बघा, मिळालेल्या माहितीनुसार केंद्रीय कृषी मंत्री शिवराज सिंह चौहान यांनी दिलेल्या माहितीनुसार पंतप्रधान नरेंद्र मोदी कृषी कार्यक्रमामध्ये सहभागी होण्यासाठी आणि इतर विकास कार्यक्रम सुरू करण्यासाठी 24 फेब्रुवारीला बिहार दौऱ्यावर आहेत. बघा, 24 फेब्रुवारीला बिहार दौऱ्यावर ते आहेत. यावेळी ते PM किसानचा योजनेचा 19 हप्ता वितरित करणार असल्याची माहिती आपल्याला मिळत आहे. बघा, शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची ही गुड न्यूज आहे, कारण तुमच्याकडे कुणाचे 2000 रुपये थकलेले असतील तर त्याला म्हणा, बाबा 2-4 दिवस थांब, तू हे 2-4 दिवसात आणि 2-4 दिवस थांब म्हणा त्याला आणि 4 दिवसानंतर तुमच्या अकाउंटला हे 2000 रुपये जमा होणार आहेत. ते आले की ते काढा आणि त्याच्या तोंडावर मारा. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.